नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर अरबी समुद्रातील या ठिकाणी डिप्रेशन तुम्ही पाहू शकता की गुजरात किनारपट्टीकडे हळूहळू सरकू लागलेलं आहे. त्याची तीव्रता ही हळूहळू ओसरते. त्यासोबत दुसरी सिस्टीम आहे तीव्र कमदाबाद क्षेत्र होतं, तर ते कमदाबाद क्षेत्राच्या रूपात हे उत्तर प्रदेशकडे सरकतंय आणि अरबी समुद्रातील सिस्टीममुळे जे काय बाष्प येत आहे ते कोकण किनारपट्टीला पोहोचत आहे. या कमदाबाद क्षेत्राचा प्रभाव थोडासा अजून विदर्भाच्या आसपास पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे तुम्ही जर सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर जे काही पावसाचे ढग आहेत ते कोकण किनारपट्टीला दाटलेले आहेत आणि इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काय भागांमध्ये सकाळी सकाळी पावसाचे ढग होते. आता हळूहळू ढग विरू लागलेले आहेत, पण सकाळी पावसाचे ढग होते या ठिकाणी. आणि मध्य महाराष्ट्राचं ढगाळ वातावरण आहे, मात्र पावसाचे ढग इतर ठिकाणी नाहीत. आणि अरबी समुद्रातील सिस्टीमचा पुढील मार्ग पाहिला तर उत्तरेकडे सरकते आणि ते हळूहळू उत्तर पूर्वेकडे सरकत गुजरात किनारपट्टीकडे जाईल, पण त्याची तीव्रता ही ओसरेल. या सिस्टीमने असा मार्ग का घेतला याबाबत आपण आज सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देऊ. बाकी जर येत्या 24 तासातील पाऊस पाहिला तर त्या 24 तासामध्ये नाशिक, अहिल्यानगर, अमरावतीचे उत्तर पूर्वेकडील भाग, वर्धा उत्तरेकडील भाग, नागपूर, भंडारा, गोंदियाचे काय भाग असतील या ठिकाणी आणि मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याचे किनारपट्टीचे भाग मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल, पण व्याप्ती सार्वत्रिक नसेल, थोड्याशा ठिकाणी मध्यम थोड्याशा जोरदार सरी राहतील. त्यानंतर नंदुरबार, धुळे मध्यम पाऊस सरींची शक्यता दिसते आणि इकडे घाटात सातारा, कोल्हापूरच्या काही घाटामध्ये हलक्याशा सरी होऊ शकतात. मात्र इतर ठिकाणी आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावतीचे इतर भाग, नांदेड, हिंगोली, परभणी हा मोठा भाग आहे की इकडे पुणे मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे. जवळपास पावसाची शक्यता कमी आहे आणि झाला तर एखाद्या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन पाऊस होऊ शकतो, त्याचीही शक्यता कमी प्रमाणात आहे. बाकी कोरडं वातावरण सुद्धा राहण्याची शक्यता थोडीशी दाट आहे. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.